मंत्रालयात नोकरी लावून देतो असं सांगत नागपूरच्या एका तरुणाला 9.5 लाखांचा गंडा घालण्यात आलाय. राहुल तायडे असं या पीडित तरुणाचं नाव आहे. काही दिवसांपूर्वी लॉरेन्स हेनरी या आरोपीनं त्याच्याशी संपर्क साधला आणि मंत्रालयात कनिष्ठ लिपिकाची नोकरी लावून देतो, मात्र त्यासाठी 9,55,000 रुपये लागतील असं सांगितलं. हा बनाव खरा वाटावा म्हणून लॉरेन्स आणि त्याच्या 6 साथीदारांनी मंत्रालयात मुलाखत देखील घेतली. नंतर राहुलची वैद्यकीय तपासणी देखील करण्यात आली. मात्र बरेच दिवस उलटून देखील नियुक्तीपत्र येत नव्हतं. तेव्हा राहुलला शंका आहे आणि त्यानं पोलीस स्टेशन गाठलं. पोलिसांनी लॉरेन्सला अटक केली, मात्र अन्य 6 आरोपी अजूनही फरार आहेत.
मला माझ्या मित्रामार्फत लॉरेन्स हेनरी नामक नेक्सस हे जॉब प्लेसमेंट जी कंपनी आहे त्यामार्फत मला कळले की जे गव्हर्नमेंट जॉब लावून मिळतो. तर त्यांनी मला सांगितलं की हा मंत्र्याचा कोटा राहतो, त्यामधून आम्ही तुम्हाला जॉब देतो. तर त्यानुसार त्यांनी आम्हाला त्यांनी म्हणजे टप्प्याटप्प्याने पैसे द्यायला सांगितले की जसं समजा पहिला इंटरव्ह्यू होईल तुमचा तेव्हा तुम्हाला आधी तुम्हाला 4 लाख रुपये द्यायचे आहे, त्यानंतर जेव्हा इंटरव्ह्यू होऊन जाईल त्यानंतर 4 लाख रुपये द्यायचे आणि जेव्हा ऑर्डर निघेल तेव्हा 4 लाख रुपये द्यायचे, एकूण 12 लाख रुपये त्यांनी मागणी केली. तर ठरल्याप्रमाणे त्यांनी जसा कोरोना पिरियड आला त्यामुळे डिले डिले होत गेलं, ते आता लावतो उद्या लावतो उद्या करून देतो असं त्यांनी केलं. आणि शेवटी आमचा इंटरव्ह्यू मंत्रालयात झाला. नितीन साठे यांनी सचिव जे आहेत त्यांनी इंटरव्ह्यू घेतला आमचा.
200 लोकांच्या वर यांनी फसवणूक केली आहे. काही लोक स्वतःचं नाव लपवण्याकरिता किंवा नाही या संदर्भात बोलण्याच्या याच्यात कोणीच समोर येऊन नाही राहिलं आहे. 2019 पासून 2025 पर्यंत यांनी असंच केलं. आम्ही 2023 पासून याला पैशाची मागणी टाकली, तर आज देतो उद्या देतो, माझा ऍक्सिडेंट झालाय, माझ्या मुलाला ब्लड कॅन्सर झालाय असं म्हणून यांनी फसवलेलं गेलेलं आहे. आणि हा नेहमी कॉल बंद ठेवायचा आणि वेगवेगळ्या नंबरनी कॉल करायचा.
तर काय घडलं नेमकं? नागपुरात लॉरेन्स हेनरीकडून राहुल तायडेला नोकरीचं आमिष दाखवण्यात आलं. मंत्रालयात कनिष्ठ लिपिकाची नोकरी देतो असं आश्वासन देण्यात आलं. 7 जणांनी बनाव करत राहुलची मंत्रालयात मुलाखत घेतली. राहुलकडून 9,55,000 रुपयांची वसुली करण्यात आली. बनाव खरा वाटावा म्हणून राहुलची वैद्यकीय तपासणी केली गेली. पैसे हडपले, नियुक्तीपत्र मात्र दिलंच नाही. राहुल तायडेकडून हुडकेश्वर पोलीस ठाण्यात तक्रार दाखल करण्यात आली. तक्रारीनुसार लॉरेन्सला अटक आणि इतर 6 आरोपी मात्र फरार आहेत. आरोपींवर नागपूर, चंद्रपूर आणि वर्ध्यात गुन्हे दाखल आहेत.